Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे वाढदिवसानिमित्ताने समर्थ सेवा सप्ताहाअंतर्गत आज महात्मा गांधीजीचे जयंतीनिमित्त अल्पसंख्याक सोलापूर शहरतर्फे त्यांचे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी उपस्थित प्रदेश अल्पसंख्याक चिटणीस तथा सोलापूर शहर निरीक्षक ॲडव्होकेट जहीर चौधरी, भाजपा शहर उपाध्यक्ष तथा नगरसेविका संगीताताई जाधव, अल्पसंख्याक मोर्चा शहर अध्यक्ष मोहसिनभाई शेख, महिला शहर प्रमुख बिल्किस आपा सय्यद, सरचिटणीस जाकीरभाई सगरी, करीमभाई सय्यद, उपाध्यक्ष सज्जादभाई रचभरे, हाजी अकिलभाई नालवार, यासिन शिकलकर व इतर सहकारी उपस्थित होते.
2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 152वी जयंतीनिमित्त सोलापूर अल्पसंख्याक मोर्चा व महिला आघाडी यांच्यातर्फे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करून श्रद्धा नम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त उपस्थित माझे सगळे सहकारी यांचे मी धन्यवाद देतो आणि बरेचसे अजून पुढील कार्यक्रम त्यासाठी आम्ही आता निघत आहे. धन्यवाद. केले ना बाईट आला.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. देशाला अहिंसेच्या मार्गावरती, सत्याच्या मार्गावर नेण्यासाठी त्यांनी आजीवन आपलं स्वतःला समर्पित केलं होतं आणि त्यांच्या शिकवणीवर आज आपला भारत देश चालतो आहे. तर त्यांचा आपला सर्वांनाच अभिमान आहे. स्वच्छ भारत अभियान ही संकल्पना त्यांची आहे आणि आज आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी सुद्धा ती अतिशय उत्कृष्टपणे चालवत आहे. तर या सर्व समावेशक सर्वांना मिळून आज योग चांगला आला आहे. अल्पसंख्याक आणि मी भाजपची उपाध्यक्ष आहे. आज सर्व धर्म समभाव आणि सर्व पक्षाचा एकच उद्देश आहे की आज महात्मा गांधीजी यांच्या कार्याला उजाळा द्यायचा आहे आणि त्यांच्या कार्यावर, त्यांच्या विचारावर आपल्याला चालायचं आहे. यानिमित्त मी गांधीजींच्या चरणी शतशत नमन करते आणि शुभेच्छा देते सर्वांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.